स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141.
फ्लाइंग ऑफिसर तनुष्का सिंह या भारतीय हवाई दलाच्या पहिल्या महिला पायलट ठरल्यानं दीपकभाई केसरकर मित्रमंडळाकडून त्यांचा सन्मान करण्यात आला. सावंतवाडीशी त्यांचं विशेष नातं असल्यानं त्यांचा सत्कार करण्यात आला. फ्लाइंग ऑफिसर सिंह यांचे आजोबा निवृत्तीनंतर सावंतवाडीत आले होते. बालपणी त्यांना भेटायला त्या इथे यायच्या. ते देखील देशसेवेशी जोडलेले होते. भारतीय सैन्यात कॅप्टन म्हणून ते निवृत्त झाले होते. तसेच त्यांचे वडील देखील सैन्य दलात होते. लेफ्टनंट कर्नल म्हणून ते निवृत्त झाले. या दोघांचा आदर्श घेऊन त्या सैन्यात भरती झाल्या.
मैं थोड़ी देर के लिए बोलूँगी कि मेरा कनेक्शन सावंतवाड़ी से बना था जब मेरे दादाजी पोस्ट रिटायरमेंट यहाँ पे आए थे और यहाँ पे सेटल हुए थे. मेरे दादाजी भी फोर्सेस में थे, वो एज अ कैप्टन रिटायर हुए थे. उसके बाद मैंने मेरे पापा को देखा, वो as a lieutenant colonel retire हुए. एंड सावंतवाड़ी से मैं आती थी छोटे में अपने दादाजी से मिलने, बट मुझे ऐसा नहीं लगता था कि मैं सिर्फ उनसे मिलने आती थी. और मैं आज भी जब यहाँ आई हूँ तो मुझे पता है कि मैं अपने परिवार से ही मिलने आई हूँ. आप सब लिटरली मेरे फैमिली जैसे ही हो. मैं फोर्सेस में गई मेरे दादाजी को देख के, उसके बाद मेरे पापा को देख के, and I am so thankful, thank you very much कि मेरे यहाँ आने, इतने सालों बाद आने के बाद भी आपने मुझे सम्मानित किया, आपने मुझे अपनी बेटी जैसे ही रखा है. और मैं कोशिश किया करूँगी कि मैं ऐसे ही सावंतवाड़ी आप आया करूँगी. और आप लोग जब कभी आओ, अम्बाला की तरफ आओ, मैंगलोर की तरफ आओ, तो प्लीज़ हमें ज़रूर याद करना, हमारे पास ही आके रहना.
फ्लाइंग ऑफिसर तनुष्का सिंह यांनी इतिहास रचला असून त्या जगवार फायटर जेट स्क्वाड्रनमध्ये कायमस्वरूपी नियुक्ती मिळवणाऱ्या पहिल्या महिला पायलट ठरल्या. या निमित्तानं त्या सावंतवाडीत आल्या असता दीपकभाई केसरकर मित्रमंडळाकडून त्यांचा सन्मान करण्यात आला.
देशासाठी कार्यरत असलेल्या लेकीचा आम्हाला अभिमान आहे, अशा शब्दात माजी नगरसेविका अना रुजून लोबो यांनी शुभेच्छा दिल्या.
बहुत बढ़कर हमारा सावंतवाड़ी का नाम रोशन करो, यही परमेश्वर से प्रार्थना और आप प्यार रखना.
यावेळी माजी जिल्हा प्रमुख अशोक दळवी, शहर प्रमुख खेमराज उर्फ बाबू कुडतरकर, महिला शहर प्रमुख भारती मोरे, माजी नगरसेविका अना रुजून लोबो, लेफ्टनंट कर्नल अजय प्रताप सिंह, कुसुम सिंह, अनुष्का सिंह, शर्वरी धारगळकर, राजन रेडकर, गजानन नाटेकर, संजय गावडे, विश्वास खाग आदींसह दीपकभाई केसरकर मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तनुष्का यांचे वडील आणि आजोबा यांनी भारतीय सैन्यात सेवा केली आहे. मूळच्या उत्तर प्रदेशातील असलेल्या तनुष्का 2007 पासून मंगळुरू इथं राहत आहेत. त्यांनी सुरतकल येथील DPS MRPL स्कूलमधून शालेय शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर मंगळुरू येथील शारदा PU कॉलेजमधून पुढील शिक्षण घेतलं. 2022मध्ये त्यांनी मणिपाल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये BTech पदवी प्राप्त केली आहे. सावंतवाडीशी त्यांचं नातं विशेष राहिलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.